वळूयात आणखीन एका महत्त्वाच्या बातमीकडे. Bhandara मध्ये गोसेखुर्द धरणाच्या नेरला उपसा सिंचनाचं काम अखेर 40 वर्षानंतर पूर्ण झालंय. त्यामुळे आता त्याचा फायदा 30 गावातल्या शेतकऱ्यांना होणार आहे. उन्हाळ्यात सुद्धा शेतकऱ्यांना पाणी मिळणार आहे. उशिरा का होईना सिंचनाचं काम झाल्यानं शेतकरी समाधान व्यक्त करतायत आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तेजस मोहतुरे यांनी.
राजीव गांधी यांनी गोसेखुर्द धरणाची खऱ्या अर्थाने पायाउभारणी केली आणि त्यानंतर खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला दिलासा मिळेल का अशीच प्रतीक्षा होती. मात्र आज जर बघितलं असेल तर नेरला उपसा सिंचनद्वारे हा संपूर्ण शेतकऱ्यांना पाणी मिळणार आहे. आणि आपण जर बघितलं असेल तर मी याच ठिकाणी आहे, शेतकऱ्यांसाठी एका अर्थाने हे जीवनदायी मानला जाणार आहे आणि त्यामुळे शेकडो शेतकरी जे आजही या पाण्यापासून वंचित होते, उन्हाळी धान ते लावू शकत नव्हते आणि त्यामुळे आता कुठेतरी याचा फायदा शेतकऱ्यांना मिळणार असल्याचे आपल्याला दिसत आहे. आणि आपल्यासोबत बोलण्यासाठी येथील पोलीस पाटील आहेत. काय सांगाल, शेकडो वर्षाची जे प्रतीक्षा होती ती आज संपलेली आहे आणि आता शेतकऱ्यांना एका अर्थाने पाणी मिळणार आहे, काय सांगाल?
100 वर्षापूर्वी जो शेतकरी पाण्यापासून वंचित होता, आज ह्या भागातला प्रत्येक कमीत कमी 25 ते 30 गावचा शेतकरी हा दोन्ही पिके घेणार आहे, उन्हाळी पिकं सुद्धा घेणार आहे. आणि इथला शेतकरी ह्या गोसेखुर्द नेरला उपसा सिंचन अंतर्गत जो हा येणारा कालवा आहे याच्यामुळे शेतकऱ्यामध्ये आनंदाचे एक वातावरण तयार झालेलं आहे.
एक आनंदाची बातमी Bhandara जिल्ह्याच्या शेतकऱ्यांमध्ये व्यक्त होत आहे. तेजस मोहतुरे, NDTV Marathi, Bhandara.